नमस्कार, PRIDE NEWS INDIAमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रिपोर्टर दीपक भवर. आज आपण हदगाव हिमायतनगर या विधानसभेच्या पट्ट्यामध्ये निवघा बाजार या गावी आलेलो आहोत. तर या गावी लोकांचा जनकौल काय आहे हे जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. तर काका, मला सांगा, हदगाव हिमायतनगर विधानसभेसाठी दोन उमेदवार उभे राहिलेले आहेत. एक आहे महाविकास आघाडीचे Madhavrao patil Jawalgaonkar आणि दुसरे आहेत महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर. तर या दोन्ही उमेदवारापैकी कुठला उमेदवार आमदार म्हणून पाहायला तुम्हाला आवडेल?
आम्हाला हे हां बाबूराव.
बाबुराव कदम कोहळीकर निवडून येतील का?
हो.
म्हणजे लोकांचे कामं करतात का?
हो हो.
तुम्हाला काय वाटतं काका, बाबुराव कदम कोहळीकर लोकांचे कामं करतात?
करतात करतात, सामान्य माणूस आहे, काम करतात कोहळीकर.
सर्वसामान्य माणूस कोहळीकर आहे आणि ते आमदार म्हणून निवडून येतील का?
हो.
येतील?
हो.
ह्यापूर्वी बाबुराव कदम कोहळीकरांना दोन वेळेस अपयश आलं, पण यावेळेस यायला पाहिजे का यश?
नाही नाही, यावेळा यश यश यायला पाहिजे.
यश यायला पाहिजे.
हो.
हे कोहळीकर आमदार व्हायला पाहिजे.
हो.
धन्यवाद काका.
आलं तर बरंच आहे.
कोहळीकर जर आमदार झाले तर तुमचे प्रश्न सुटतील का किंवा सर्वसामान्यांना मदत करतील का?
अशी आशा आहे आमची. त्याच्यावरच आम्ही समजा बाबुराव कदमला प्राधान्य देतो. तसे Madhavrao patil पण चांगलेच आहेत, यात काही शंका नाही. पण यावेळेस असं वाटते थोडंसं परिवर्तन करायला पाहिजेत असं मला तर वाटते.
तुम्हाला काय वाटते काका, या दोघांपैकी कुठला उमेदवार निवडून यायला पाहिजे? काय वाटते दादा?
आमचं मत आहे की Madhavrao Patil Jawalgaonkar हे प्रचारात एक मुद्दा घेऊन येत आहेत की भावी पालकमंत्री म्हणून. तर आम्हाला आशा आहे की आमच्या या हदगाव हिमायतनगर तालुक्यामध्ये 20-25 वर्ष झाले की मंत्रिपद मिळालेलं नाही, हे आम्हाला अपेक्षा आहे. तरी पण बाबुराव साहेब पण त्यांचं पण कार्य चांगलं आहे, पण आता हे जनतेच्या हातात निवडणूक गेलेली आहे, कारण की दोघं पण उमेदवार सक्षम आहेत आणि चांगल्या स्वभावाचे आहेत. बस आता
आमदार जवळगावकर हे जर निवडून आले डबल एकदा आमदार म्हणून, तर त्यांना पालकमंत्रीपद मिळेल का? आणि पालकमंत्रीपद मिळालं तर समजा तुमच्या भागाला एक नेता म्हणून मिळेल का?
हां, Ashokrao Chavan जेव्हापासून गेले भाजपमध्ये तेव्हापासून हदगाव हिमायतनगर किंवा नांदेड जिल्ह्याला हे काँग्रेसचा मोठा चेहरा म्हणून कोणीच नाही आज. तर कदाचित पुढे चालून जर पालकमंत्री प्रचाराचा हा मुद्दा जर आणत असतील म्हणजे पालकमंत्री म्हणून, तर काही हरकत नाही. पण आम्हाला बाबुराव कदम पण पाहिजेत आणि हे दोन्ही पण पाहिजे. आता ते जनतेच्या हातात निवडणूक गेलेली आहे.
नाही, कोहळीकर जर निवडून आले तर विकास होईल का? तुम्हाला काय वाटते?
आमच्या भागाचा विकास 100% होईल.
बाकी कोहळीकरांना कॉल किंवा संपर्क सर्वसामान्याने केला तर फोन वगैरे उचलतात का?
कधी पण उचलते, तर Madhavrao patil पण उचलते, तर जवळगाव आपलं हे कदम साहेब पण उचलते तर. हो,
धन्यवाद दादा.